नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन सीताराम देशमुख माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की विवाहाच्या प्रसंगी वधू आणि वर अर्थात नवरा आणि नवरी यांच्या पाठीमागे त्यांच्या मामांना का उभे करतात? यांच्या पाठीमागे काही धार्मिक कारण आहे का काही व्यावहारिक कारण आहे? बरेच जण याच्यावर विचार करत नाही. <clears throat> सरळ सरळ बोलावले जाते की नवरीच्या मामाने नवरी मुलीला घेऊन यावं किंवा नवरदेवाच्या मामानं नवरदेवाला मंडपामध्ये घेऊन यावं, विवाहाची वेळ होत आलेली आहे, अशा सूचना आपण सतत ऐकत असतो. मग कधीतरी आपण असा विचारही केला पाहिजे की भारतीय संस्कृतीनं वर आणि वधू, नवरा आणि नवरी यांच्या पाठीमागे त्यांच्या मामांनाच उभं का केलं असेल? कुणी विचारलं तर तुम्ही काय सांगणार? मग मी जसं म्हटलं ना, तेव्हा आपण काय करतो, असं बाजूला सरकण्याची भूमिका घेतो, जाऊ द्या ना, असं नाही. त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे आणि त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीच आपण माहिती बघणार आहोत. तर याच्या पाठीमागं एक सुंदर व्यावहारिक कारण आहे मित्रांनो. विवाह हा एक संस्कार आहे, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो बघूयात आपण नंतर. तर या संस्कारामध्ये मामाची भूमिका वर आणि वधूच्या पाठीमागे का? <clears throat> बऱ्याच ठिकाणी नवरदेवाला त्यांचे मामा उचलून आणतानाचे तुम्ही व्हिडिओज बघितले असेल किंवा तुम्ही त्या विवाहाचे साक्षीदारही असू शकता की मामा काय करतात, मुलाला उचलून आणतात. हे बऱ्याच ठिकाणी आता ते थोडंसं कमी झाले. त्याचं कारण असे की आता काय करतात, वर आणि वधू म्हणजे नवरा आणि नवरी मुलगी हे सोबत येत आहेत, सोबत एकमेकाच्या. पूर्वीच्या काळी असं नसायचं बरं का. आता मात्र दोघंही सोबत प्रवेश करतात त्या विवाह मंडपामध्ये. पूर्वीच्या काळी वर हा शेवंती करून आला की तो वर एकटाच मंडपामध्ये यायचा, नंतर मुलगी वगैरे. त्या आता गोष्टी तुम्हाला सर्वांना माहिती आहेत, मला फक्त त्या कारणावर तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या जर भारतीय संस्कृतीचा तुम्ही जर अभ्यास केला असेल तर स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे ब्रिटिशांच्या आगमनाच्याही अगोदर आणि त्या दरम्यानचा जर तुम्ही भारतीय समाज बघितला तर शिक्षणाचा पाहिजे तसा प्रसार नाही. बर, अर्थव्यवस्था कशावर आधारित आहे? कृषीवर. कृषीवर म्हणजे शेतीवर. म्हणजे शिक्षण नाही, शेतीवर आधारित असणारी ही अर्थव्यवस्था आहे, म्हणजे आपली जीवनशैली त्याच्यावर आहे, उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो. आणि शेतीसाठी मनुष्यबळाची सतत गरज राहायची, तेव्हा काही यांत्रिकीकरण इतकं नव्हतं.
साहजिक आहे, शिक्षण नाही, शेतीसाठी मनुष्यबळाची गरज आहे, सर्व कुटुंब शेती करीत असायचं, म्हणून परिणाम काय झाला, मूल आणि मुलगी किंवा या मुलांची आपण लहान वयामध्येच विवाह करायला लागलोत. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण, तेव्हा काही आजच्यासारखे असे कठोर कायदे नव्हते की तुम्ही मुलीचं विवाहाचं वय याच्या अगोदर असेल तर त्याला बालविवाह म्हणून मान्यता देण्यात येईल आणि तो विवाह अवैध ठरवण्यात येईल, किंवा मुलाचं वय जे काही कायद्यानं ठरवलेलं आहे त्याच्या जर कमी वयात केलं तर तोही विवाह विवाह कायद्याला मान्य नसतो. तर तेव्हा असे काही कठोर कायदे नव्हते. म्हणजे कुटुंब प्रमुख जो निर्णय घेईल तो मान्य व्हायचा आणि समाज त्याच्यासोबत चालायचा. आता आपल्या कुटुंबामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ही परिस्थिती आहे, परिणाम असा व्हायला लागला की बाबा रे मुलीचं लग्न करून टाका, मुलाचं लग्न करून टाका, ते त्यांचं शेती बघतील, कुणी कुणाचा व्यवसाय बघतील आणि ते त्यांच्या व्यवहाराला लागतील, ही त्यांची निकोप भावना आहे. पण अडचण अशी झाली की विवाहाचं वय अगदी खाली घसरायला लागलं. इतकं घसरायला लागलं की त्या मुला मुलींना काही कळतही नव्हतं लग्न म्हणजे काय. आता काही महिलांना ह्या गोष्टी माझ्या लक्षात येतील, हे नवीन मुलं मुली सोडून द्या, पण मासिक पाळी यायच्या अगोदरही मुलीचे लग्न झालेले आहेत आपल्या इथं. मासिक पाळी यायच्या अगोदरही, ज्याला आपण ऋतू ऋतुप्राप्ती असं म्हणूयात, रजस्व प्राप्ती, हेही नाही झालेलं तरी विवाह झालेला आहे. मग त्या घरातल्या त्या महिला त्या छोट्या मुलीची काळजी घ्यायच्या, पुरुष मंडळी त्यांनाही ते समजून सांगायचे. आता माझा प्रश्न असा की मामा पाठीमागं का उभा राहायचा, त्याच्यावर येऊयात आपण. आता जसं मी म्हटलं की विवाहाचं वय कमी झालं म्हणजे मुलाचं मुलीचं वय अगदी खेळण्याचं वय आणि त्या वयात आपण त्याचं लग्न लावतो. काही काही तर म्हातारे म्हणजे आता ही गोष्ट अभिमानाने सांगायची नाहीये, पण ते असा अभिमानाने सांगतेत. आता ते जे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्षाचे असतील ते एखाद्या वेळेस तुम्ही याचा शोध घेत जा आणि बघा त्यांना की अरे अमुक अमुक याचं लग्न आम्ही तर तो पाळण्यात होता तेव्हाच म्हणजे निश्चित करून टाकलं. आता बघा, म्हणजे मुलगा पाळण्यात <laughs> मुलगी पाळण्यात आणि या म्हाताऱ्यांनी त्यांचं लग्नही निश्चित करून टाकलं, ते सांगतात. आणि हद्द तर अशी आहे मित्रांनो, आता हे बोलू नये त्याच्यावर, काही काहीनं तर महिला गर्भ असताना गर्भधारणा झालेली आहे त्यांना आणि नऊ महिने आणखीन झाले नाहीत, मुलंही जन्माला नाही आलं, तेव्हाच लगेच ते विवाह निश्चित, तुम्हाला मुलगी झाली की ती आम्हाला देऊन टाका. अरे बापरे, अरे ते मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे ते आणखीन काही बघितलंही नाही आपण, ते वेळही नाही झालेली आणखीन त्याच्या त्या प्रसूतीची. यांनी लगेच ठरवून टाकलं, मुलगी झाली की लगेच लावलं तिला कुंकू त्या महिलेच्या पोटालाच की मुलगी झाली की हे आम्हाला. आता हे मला सांगायचं तात्पर्य असं मी तिकडं फोकस केलं तुमचं. आता प्रश्न असा पडतो की जेव्हा हा मग विवाह समारंभ आहे, हा संस्कार आहे आपल्या याच्यात, मग तिथं साहजिक आहे समाज बांधवांची, नातेवाईकांची, इष्टमित्रांची, परिवारातल्या सर्व मंडळींची गर्दी. मग काय व्हायचं, जो नवरदेव आहे अगदी लहान वयाचा, जी नवरी आहे वधू तीही लहान वयाची, ती गोंधळून जायची ना.
ती घाबरून जायची. आता तिला एक तर ते आपली भारतीय पारंपरिक वेशभूषा, साडी म्हणा हे म्हणा, लेकरू आणखीन गोंधळून जायचं ते. मग आता जेव्हा त्याला तुम्ही विवाह मंडपात आणताय त्या मुलाला किंवा त्या मुलीला, मग आता मी जसं म्हटलं तेव्हा सारखं काय असं वाजंत्री घेऊन दोघांना यायचं नाही, आता ते लेकरू गोंधळून जायचं. मग अशा वेळेस हक्काचं, अधिकाराचं आणि त्या मुला मुलीला आपलंसं वाटणारं नातं तर ते कोणतं असतं मित्रांनो? मामाचं. जरा हक्काचं, अधिकाराचं आणि थोडंसं आपलं जवळचं नातं वाटतं त्यांना. मग त्या मामाला सांगितलं गेलं की तू याच्यासोबत राहा, या मुलासोबत. का? ते गोंधळून जाईल ना, बाहेर गर्दी बघितली ना किती आहे, किंवा मग मुलीलाही तेच मामाच्या सोबत राहा. मग मामा त्यांना घेऊन यायचा. आता त्या काळात लेकरं लहान, नवरदेव नवरी लहान, मी जसं म्हटलं तुम्हाला खेळण्याचं वय त्यांचं, अगदी खेळण्याचं. जसं तर कळस सांगितलं मी तुम्हाला, पाळण्यातही लग्न जमवले आपल्या मंडळीनं. आता ही का गोष्ट कौतुकानं सांगायची आहे का, पण हे भारतात घडलेलं आहे. याचा जर तुम्ही संशोधन केलं याच्यावर ते घडलेलं आहे, तुम्हाला सत्य कळेल, हे का मी माझ्या मनाचं सांगत नाहीये. तर मग तशा त्या लेकरांना मंडपात घेऊन येण्याची जबाबदारी कोणाची? तर मामाची. मग मामा त्यांना घेऊन यायचा. घेऊन येता येता मग लेकरू आणखीन गोंधळलं की मामा त्यांना काय करायचा? कडेवर उचलून घ्यायचा, चला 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 चला. आता तेव्हा भाचा लहान आहे, मामानं उचलून घेतलं. त्या प्रथेचं इतकं अंधानुकरण करतात की आजही बिचाऱ्या त्या मामाला धष्टपुष्ट असणाऱ्या भाच्याला काही ठिकाणी उचलून घ्यायच्या प्रथा आहेत. बघा तुम्ही, बघा तुम्हाला कळेल. काही ग्रामीण भागामध्ये आजही त्या प्रथा आहेत की मामाला त्याला उचलावं लागतं. आता मामा झालाय पन्नास साठ किलोचा आणि भाचा झालाय सत्तर ऐंशी किलोचा, तरी त्याला उचलून आणा. का? तर ती जुन्यातली प्रथा, मी जसं सांगितलं. तर तेव्हा तो भाचा लहान होता, गोंधळून जाऊ नये, इकडून मंडपातून काय पळून जाऊ नये, रडू नये, त्याला थोडंसं आपलंसं वाटावं म्हणून मामा त्याला खांद्यावर घेऊन यायचा किंवा हाताला धरून आणायचा. आणल्याच्या नंतर तिथं सोडून जायचं नाही मामा. पूर्ण तो विवाह संस्कार होईपर्यंत भाचा आणि तिकडली जी काही भाची आहे किंवा त्या तिकडला एक मामा उभा आहे वधूकडील, जसा हा वराकडील आहे तसे तो वधूकडील आहे मामा. मग तोही त्या मुलीला थोडंसं सांत्वन धीर देत, वधू नको, काही अडीअडचण असेल तर तो तिला सांभाळून घ्यायचा. हा इकडला मामा नवरदेवाला सांभाळून घ्यायचा आणि मग त्या दोघांचा विवाह संस्कार लागायचा. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीनं इथं व्यावहारिक दृष्टिकोन जोपासलेला आहे. याच्यात कोणत्याही धर्मग्रंथामध्ये असं लिहिलेलं नाहीये की वर आणि वधूच्या पाठीमागं मामा लागतो, काहीच गरज नाही. कारण विवाहासाठी वर आणि वधू लागतात, नवरा आणि नवरी लागतात. हे आपण सगळे वऱ्हाडी असलो काय नसलो काय त्यांना काही फरक पडत नाही.
पण त्या काळातली ती गरज होती आणि त्याच्यावर भारतीय संस्कृतीनं अगदी असा मध्यम आणि असा रामबाण उपाय काढला की मामाला उभा केला. तर तेव्हापासून हा जो काही मामाला भेटणारा मान आहे तो आपण पुढे सर्वजण चालत असतो. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की अनाऊन्सिंग होते, नवऱ्या मुलाच्या मामांना विनंती आहे की त्यांनी नवऱ्या मुलाला घेऊन यावं किंवा वधूच्या मामांना विनंती की त्यांनी वधूला घेऊन यावं. तर मामा पाठीमागं असण्याचं कारण त्या मुलांना धीर मिळावा, बळ मिळावं आणि त्याने गोंधळून जाऊ नये, हा एक साधा आणि सरळ सरळ अर्थ आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या सर्व परिचितांना पाठवा आणि तुम्हाला जर आणखीन काही याच्या संदर्भात माहिती असेल तर कृपा करून तीही मला कॉमेंट बॉक्समध्ये टाका. चालेल मंडळी, थांबतो. धन्यवाद.